तर मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज 30 सप्टेंबर वार मंगळवार रोजी नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा येथील बैल बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे. मित्रांनो, बघून घ्या. इथून मागच्या दिवसामध्ये सतत पावसाचं वातावरण होतं, ज्याचा कंटाळा आला होता पावसाचा. असं एवढं मोठं वातावरण असताना बाजार थोडे कमी भरत होते मित्रांनो. तर आज सूर्यदर्शन झाल्यापासून, कालपासून सूर्यदर्शन झालं आणि आज बाजार एकदम हाऊसफुल झाला आहे लोह्याचा बैल बाजार. बघून घ्या मित्रांनो, भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात जनावर आले या ठिकाणी. चला तर मित्रांनो, आज 30 सप्टेंबर रोजीचे लाईव्ह बाजार भाव आपण बाजारचे जाणून घेऊया. कुठले जोड? मंगरूळचे होते. काय किंमत ठेवली? 1.5 लाख रुपये. दाताला एक बार एक अलीकडा पिवळ्या बांड्यामध्ये आहे, पलीकडा तांबड्या बांड्यामध्ये आहे मित्रांनो. चार दात, सहा दात. चार दात कोणता आहे? पलीकडा तांबडा बांडा चार दात आहे, पिवळा बांडा सहा दात आहे म्हणाले. कामाला पक्के?
कामाला कसं काय?
बर, मारा बशा झुल्या घुऱ्या काहीच नाही, सगळी गॅरंटी राहील.
काहीच नाही, गॅरंटी.
1.5 लाख रुपये किंमत सांगायला, बघून घ्या मित्रांनो. 1.5 लाख रुपयात किंमत ना? कामाला पक्के, उभं राहून चालतात. बर, बघून घ्या, सारख्या उंचीमध्ये असलेले दोन कलरमध्ये ह्या जनावर मित्रांनो, बघून. मोबाईल नंबर सांगा.
988111
988111
3941.
3941. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार की?
हा, 100.
कमी रमी होतील किमतीला? चालते, ठीक आहे. दादा, दाताला कधी आलेले होते?
6-6 व्हायले दादा.
सहा दात व्हायलेत, कडदाताला आलेले जनावर आता मोठ्या मापामध्ये 5 5.25 फूट हाईटमध्ये येतात, लाल कंधारमध्ये. कामाला उभं राहून.
कामाला उभा.
काय किंमत ठेवली?
हा.
काय किंमत ठेवली?
सांगाय दीड.
1.5 लाख रुपये सांगायचे, गिरायक आल्यावर जमून देणार.
सांगायचे. काय हिसाब नाही, जमून.
बरोबर, दिवसभर उभाट्या. बघून घ्या, रब्बीच्या कामाचे जनावर मित्रांनो, मोठ्या मापामध्ये असलेले लोहा बाजारमध्ये आले.
दिवस बरोबर आहे. काय मिशन.
ह्याची काय सांगितले?
त्याची 1.15.
1,15,000 रुपये सांगायला.
त्याची कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, उभं राहून चालणार हे बे. बर, बघून घ्या दोन्ही जोड्या मित्रांनो, पाठीमागून दाखवतो. हे जरा लोड हात, बघून घ्या, उंचीला समान आणि रंगरूपाला सारखे असलेले बैल हात मित्रांनो. भैया, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 93 700
93 93 700
662 14.
डबल सांगा.
93 700 662.
हां, 93 700.
हां हां 662 14.
हां, 662 14. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देणार दोन्ही जोड्या.
काय अडचण नाही, जमून जमून.
हां चालते, ठीक आहे. जोडी निळ्याची हो.
निळ्याची.
दाताला काय किंमत ठेवली?
चार चार दोन्ही. त्याची 95.
95,000 सांगायला. कामाला पके?
पक्के.
हां, गावरानमध्ये हात मित्रांनो बघून घ्या. दाताला चार दात, कामाची गॅरंटी द्यालेत. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी राहील.
माऱ्या भाषा गुऱ्या सगळी आपली गॅरंटी.
बरं बरं चालते, ठीक. किमतीला कमी रमी होतील गिरायकाला.
होते.
मोबाईल नंबर सांगा.
8698 76 08 45.
8698 76 08 45. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता का?
देतो देतो.
चालते. या ठिकाणी शिंगकरी आलेत मित्रांनो. समोर आहे की समोर का लोहा बाजारमध्ये फिरणारे जुने अनुभवी शिंगकरी हात. मामा कुठलेत तुम्ही?
आंबुलगा.
आंबुलग्याचे हात. नाव काय तुमचं?
कळशी लक्ष्मण.
कळशे लक्ष्मण. किती वर्षापासून करता हा व्यवसाय शिंग काढण्याचा?
मला झाले 40 वर्ष.
40 वर्ष या शिंग काढण्याच्या व्यवसायामध्ये आहात तुम्ही. घरी गावाकडे जाऊन करता ना शिंग? जर कोणाला जर बोलवायचं असेल शिंगकरी आपल्या घरी गावाला, कोण्या भागापर्यंत कुठवर जाता?
आपल्या मनानं आपल्या कामावर जाऊ, काम करू.
हो हो, नाही रे बोलवल्यावर आता कुठपर्यंत प्रवास करता?
स्वतः आणि संघ.
नाही ना, ऐका की तुम्हाला जर फोन आला तर कुठपर्यंत बर बर, तुम्हाला बाजारातून सांगावं लागते या म्हणून.
मोबाईल नाही, कोणाला म्हणावं काय सांगू? प्रश्न आहे मोठा. हा, बाजारातून गाठ पडलेला.
मोबाईल नंबर नाही?
काहीच नाही साहेब.
बर बर. 40 वर्षापासूनची सेवा आहे बैलाची शिंग वगैरे खुरं वगैरे करण्याची मित्रांनो. आंबोल घ्यायची काय? चालते, ठीक आहे. भया कुठले होत गोरे?
शेलगावचे.
शेलगावचे गोरे हात दोन्ही आदत कामाला झोपलेत.
हो.
बर बर, त्याला जरा मागं दाबा बरं. जरा उंचीला लहान मोठे आहेत काय?
थोडे इथं.
थोडा फरक आहे उंचीला, बघून घ्या. कामाला झोपलेल्या अवधातमध्ये गोरे हात लालकंदारमध्ये. काय किंमत ठेवली?
1,15,000.
1,15,000 रुपये किंमत सांगायला. कमी रमी होतील दादा? हा, कामाला कोण्या कोण्या लावलेत?
हा, कोळपे, पेरणी, वखर.
कामाला कोळपे पेरणी वकर कोण्या कामाला? माऱ्या बशा झुल्या घोऱ्या काही नाही का? हा बघून घ्या, दोन गोरे समान.
किती बघायला आहे?
एक मिनिट,
बरीच गोरी बघायला आहे. हाती किती आपल्या?
जरा उंचीला लहान मोठे हात मित्रांनो, अवधत मध्ये गोऱ्या. मोबाईल नंबर सांगा.
70 30 27 45 94.
70 30 27 45 94. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की?
हो ना.
हा चालते, ठीक. कोणत्या गावचे होत भैया?
हे सावरगाव.
सावरगाव. पिराच आहे?
हा, हे पिराज.
पिराज सावरगावचे गोरे हात. काय किंमत ठेवली?
त्याची 75.
75,000 सांगायला. दाताला आदतच काय?
दोन्ही दाताला आलं.
कामाला झोपलेत काय?
आम्हाला कोळप्याला हाणलेत बघा.
कोळप्याला हाणलेत म्हणालेत. 75,000 रुपये किंमत सांगायलेत. बघून घ्या मित्रांनो, अवधतमध्ये गोरे हात.
अ भैया, मोबाईल नंबर सांगा.
9112 0901 57.
9112 0901 57. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला जमून देताल की?
जमून देऊ.
कमी रमी होतील?
कमी रमी.
चालते, ठीक. दादा, कुठली होय जोडी? इकडे बोला अ फोनवर. कुठले होता? तांबड्या बांड्या आणि तांबड्या चंद्रा कलर मध्ये असलेले गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. दाताला?
दाताला चार चार आहे.
चार दात. काय किंमत ठेवली?
90,000.
90,000ला दिले?
नाही.
हा.
सांगायलो 90,000.
सांगायला 90,000. ते काय मागालेत वाटाले. हो द्याला ही सौदा.
मागाय 70ला मागाय.
70ला मागालेत.
ठेवा की हो फोन.
फोन तुमचा ठेवा, इकडे सौदा करा. ते काय बयाना घेऊन उभे हात हातामध्ये.
आई.
जाऊ द्या त्याला, त्याला नको वाटायला.
ऐका म्हणाला.
नाही, नका द्या.
2000ला बुडीला म्हणाव, घे मजा म्हणाव.
केवढ्याला? ठोकणे कुणाला?
आई रजा घ्या.
दे ना हो तुम्हाला, जाऊ द्या.
थांब के.
जाऊ द्या.
आई ऐकतच काय?
जाऊ द्या हो. जाऊ द्या, इकडे हातरीच्या मायला 5,000 घाटा कुणी.
ऐका हो.
कसे मागितले भैया, कसे मागितले?
एक कमी 70ला.
69ला महागालेत मित्रांनो, बघून घ्या. कसे द्यायचे तर?
75ला देतो म्हणलो.
75ला.
72ला देतो म्हणलो.
72ला द्यायचे. जर चॅनलवरून गिरायकाल तर 72ला द्यायचे.
हा, 72ला द्यायचं.
आणि त्याच्या काय हजार 2,000 कमी मागितले?
नाही, कमी द्यायचं.
मोबाईल नंबर सांगा.
93
93 07 73 49 74.
73
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार. वडा कोण्या कोण्या कामाला झोपलेल्या?
आम्हाला गाडीला, वखराला.
वडा कितीकडे गाडी वकर कोण्या कामाला लाव. चालते, ठीक.
मस्की.
मस्कीचे होतं. दाताला? दात लावले नाही. आदत गोरे आहेत मित्रांनो मस्कीचे, बघून घ्या. कामाला कोण्या कोण्या झोपलेत?
पेरणी आता.
पेरणीला चाललेत. कोळप्याला, कापसामध्ये, वखरा बिबरा.
लावा, कापस ह्याला लावा, गाडीला लावा.
काय किंमत ठेवली याची?
हे 1.25 सांगितलं.
हा?
1.25.
1,25,000, 1.25 लाख रुपये सांगायले. अवधातमध्ये गोरे आहेत, कामाला झुपलेले आहेत गॅरंटीचे. मामा, माऱ्या बशा झुल्या गोऱ्या?
हे आपल्याकडे राहिलं.
तुमच्याकडे राहिली, सगळी गॅरंटी राहील. मामा, दोन्ही जरा सारखे नसल्यामुळं किंमत जास्त वाटते जरा.
जे आहे ते आता हे आहे.
नाही, जरा डावा उजवा आहे, त्याच्यामुळं किमतीला कमी रमी होतील की?
हा, होता होता.
हा, मोबाईल नंबर सांगा.
9021
9021
23
90 21 23.
हा, 93.
सुरूपासून सांगा. हां.
93 25.
93 25.
93.
93.
23 27.
23.
27.
27. तुम्हाला राग येतो नका, जोड सारखा नाही मिळाल्याने थोडं दोन जातीमध्ये वाटालेत.
हा, आहेत ना ते जी आहे ती आहे.
त्याच्यामुळं ना ज्याचं त्याला चांगले आहेत, पण दोन जातीमध्ये असल्यामुळे जोड नाहीत. 1.25 लाख रुपये जास्त वाटतात. जरा जमून देता की?
हा, जमून देऊ.
हां, ठीक आहे, ठीक. बरे. रामाची वाडी. रामाच्या वाडीचे होत. अवधत काय किंमत सांगितली? 80,000 रुपये सांगायले. तर छोट्या मापामध्ये गोरे आहेत मित्रांनो अवधतमध्ये, पण शरीर बांधायला एकदम आकर्षक असलेले, समान उंचीला आता गोरे. कामाला झोपलेत काय?
हा, अवतार लावले.
कशा कशाला लावले?
कोळप कापसाची पाळी.
कापसातल्या पाळीला कोळप्याला झोपलेत. इकडे माळरानाला लोहा तालुक्यामध्ये लहान लहान गोरे कामाला झोपतात, तर हे झोपलेले आहेत, कामाला रुळे आहेत. जुवाला जोरदार चालतात म्हणा. अच्छा, मोबाईल नंबर सांग भैया.
9730 8496 54.
9730 8496 54. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार की? हा, कमी रमी होतील किमतीला?
70ला द्यायची, सांगायची 80.
80 सांगून 70ला द्यायचे म्हणाले. आणि जर गिरायकाल तर अजून थोडे मध्ये.
हो, आजच काय तर होईल की जोरदार.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
धानोराव.
धानोरचे होत, मोत्यात धानोर देशमुख.
देशमुख धानोराव.
देशमुख धानोऱ्याचे होतं. बघून घ्या मित्रांनो. दाताला?
दाताला सहा.
सहा दात. काय किंमत ठेवली?
1.45.
1,45,000 सांगायला. दाताला सहा दात हात आहे. पिवळ्या कलरमध्ये जोड आहे. कामाला?
कामाची गॅरंटी देऊ.
कामाला उभं राहून चालायची गॅरंटी.
हा, उभं राहून, उभं राहून दिवसभर.
रब्बीच्या कामाला चालण्यायोग्य आहेत मित्रांनो. आता रब्बीचं सीझन 10-15 दिवसात चालूच होते.
तुम्ही जरा जोरात बोलता, तुमचा आवाज येईना जरा तिकडे.
एकदम मजा एवढं क्लिअर आवाजच नाही कोणाचा बी. हा, आता माईक घ्यावा लागेल मग. होय, 1.45.
हा, 1.45.
बरं, कमी रमी होतील की दाताला?
हा, होता. दाताला सहा सात.
सहा दात हात दोन्ही बी समान उंची, सारखं रंगरूप, रंगाभाषेला रंगाभाषिंगाला सारखे असले जनावरात.
हा, दोन्ही.
किती हातात ही आहे?
हा, दोनच आहे तो. हा.
सांगा मोबाईल नंबर.
9370.
9370. सोडून दाखिता.
24.
24.
9977.
9977. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार.
हा, कमी जास्त देऊ.
सोडा, सोडून बघू.
हो, काय बी बोलता तिथं.
तिकडे घ्या पुढे, इकडे ऊन आहे.
ढुंगणं दाखवा त्याचे.
गी.
लंगडाला कागडा एक 5 फुटाच्या जवळ हाईटला हात मित्रांनो, बघून घ्या. पिवळ्या कलरमध्ये जनावर हात. बांधा. किमतीला कमी रमी होतील ना?
हा, होता तो.
चालते, ठीक आहे.
कुठलं भया?
सोनमांजरी.
सोनमांजरीच होय का हे बी? वडा. काय किंमत सांगितली? 75,000 रुपये सांगायले. सिंगल आहे ना? सिंगल बैल आहे मित्रांनो. दाताला सहा दात मध्ये आहे. फिरून घ्या इकडे. भाशिंगाला एकदम उचलून असलेलं जनावर आहे. शिंगा फिंगामध्ये गोड आहे मित्रांनो. रंगा भाशिंगाला, रंगाला पिवळ्या कलर मध्ये हात, मात्याला भाशिंगाला चांगला आहे शिंगाला. 75 म्हणल्या काय? याचा जोडीदार नाही, गेल्यावर इकलाय फोडून.
नाही, विकला गेल्यावर.
ही आता द्यायचा आहे. माऱ्या बशा झुल्या घोऱ्या बारा बट्टा सगळी गॅरंटी राहील.
सगळे आपला.
ह्या पलीकडं खात्रीच आहे जनावर. चालते, उभं राहून चलते कामाला.
हा.
बघून घ्या समोरच्या मागच्या पायाला. फेर बांधा. मोबाईल नंबर सांगा.
79 72 59 41 00.
79 72 59 41 00. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हा, होते होते.
होय आजा, होतील की? ते मग पोरानं माघारी इकलं मग मी देईन असं म्हणसाल. हां, होय हो. दोन माणसं असले की दोघाची राय घ्यावा लागते. हां, ते पोरग म्हणेल बाबा बाबा नको म्हणालाय म्हणून. हां, बर मामा, गॅरंटी आहे जाणार. आता तुमच्या बोलण्यावरच भरोसा सगळा. हां,
तुम्ही हाणून पैसे द्या.
बर बर, चालते. कामाला झोपून पैसे द्यायचे गिरायकाचं गॅरंटीच आहे जनावर. चालते चालते, ठीक आहे.
शेतकऱ्याचं बैल
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या.
आपला फाटकी नोट तुमची.
बर बर, चालते. हा, 12 बट्टे सगळे तुमचे राहते.
सावरगाव.
सावरगाव नसरत. बर, काय किंमत सांगितली? 1,10,000 रुपये सांगायले. ते दाताला आदत हात कामाला झोपलेत काय?
लावून देऊ बिंदास.
आदत मध्ये हात कामाला झोपलेत म्हणाले. कशा कशाला झोपलेत भैया?
होत आला ते.
पेरणीला
पेरणी आहोत, पेरणी
आवताला झोपलेत.
लावलेत, पाळीला लावलेत,
सगळं झाले.
बर, पेरणी आवत पाळीला लावलेत म्हणालेत.
कशाला लावा तुम्ही?
लाल कंधारमध्ये गोरे आहेत मित्रांनो, सामान उंचीला. थोडी किंमत कमी रमी होईल की भैया?
हा, देऊ देऊ त्याला काय.
मोबाईल नंबर सांगा.
9730 707554.
9730 707554.
हे काय बघा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास कमी रमी होतील. तुमच्याच नंबरवरती टाकायचे देवणी. बघून घ्या. याचा दुसरा एक गोरा आहे मित्रांनो देवणीमध्ये.
एका दावा नाही सगळी, एका दावा नाही.
दाताला हे आदत आहे, देवणीमध्ये आहे मित्रांनो, शेवरमध्ये बघून घ्या.
आदत. काय उचल.
कामाला हे झुपलाय.
कशाला लावून घ्या.
किंमत काय सांगितली याची?
60.
60,000 रुपये सांगायले तर. बघून घ्या मित्रांनो, कामाला झुपलाय म्हणाले. तुमचा एकच नंबर राहील ना ह्या दोन्हीला?
हा, एकच एकच एकच.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता.
दोन्हीच्या मालकाचे एकच आहे. 100%.
चालते, ठीक आहे. कोणाची जोडी?
आपले जातो.
कोणा गावचे होत मामा?
हे हाडोळीचे.
हाडोळीचे होतं. मामा दाताला आलेत काय?
दाताला 4 6.
4 दात 6 दात आहेत. काय किंमत ठेवली याची?
त्याची 1.45.
1,45,000 रुपये सांगालेत. 5 फूट हाईटमध्ये जनावर हात मित्रांनो, एकदम शरीर बांधायला मजबूत हात. एक कपाळाला चंद्र आहे आणि पोटाला बांडा देखील आहे. अलीकडा पिवळा आहे कलरमध्ये, हरणा पिवळा. 1,45,000 रुपये एकदम देण्यालागत जवळची किंमत सांगाले, तरी बी किमतीत जमवून देणार ना.
हा, आम्ही कमी जास्त करू का?
हां, मोबाईल नंबर सांगा.
9588 61 55 12.
9588 61 55 12. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार.
कमी जास्त करू आम्ही.
सोडता मामा?
हो हो.
सोडता काय? सोडा. पिवळ्या तांबड्या बांड्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. हरणा अलीकडला आहे, हरणा पिवळा. तिकडे जोड भया, पुढे पुढे तिकडे समोर.
थोडा जमवला.
सोप आलेत जरा. बस बस, उभं करा उभं करा उभं करा.
इकडे फिरवा इकडे.
1,45,000 किंमत सांगायला. ते एकदम तंदुरुस्त आहेत शरीराला. मामा सगळी गॅरंटी राहील ना? माऱ्या बशा झोल्या घोऱ्या. बर बर, चालते. बांधा मामा. कलर मध्ये असलेले छोट्या मापातले बैल हात मित्रांनो, बघून घ्या. एक तांबडा गवळा, एक तांबडा बांडा आहे. मामा दाताला आलेत. काय किंमत ठेवली? 21 जास्त होतात घ्यायला, लहान हात जरा बैल. बर बर, वडा पुढी वडा. गाटाळ वानाचे लहान राशीमध्ये जनावर आहात. 21 म्हणाले, जास्त होतात म्हणल्याने कमी रमी करूत म्हणले. असे समोरून फिरवा. कधी जुटलेत दाताला?
एक 4 महिने झाले.
4 महिने झाले जुटलेत. कामाला पक्के? माऱ्या बशा झुल्या गोऱ्या काही नाही, सगळे गॅरंटी राहणार.
काहीच नाही.
बर बर, मोबाईल नंबर सांगा.
90 49 46 89 17.
90 49 46 89 17. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार, कमी रमी होतील. चालते, ठीक. काय जोड? हा, टाकळगाव कुठे येते? बघून घ्या मित्रांनो. कपाळाला मोरे असलेले, मोरे म्हणजे चंद्रे हात, रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असलेले जांभळ्या बांड्या कलर मध्ये जोड आहे. खाली जा. काय किंमत सांगितली भाई? 1,25,000 मापक किंमत सांगायला त्याच्या बाजारमध्ये मित्रांनो. थोडा लहान मोठा आहे का भाई? ए, उंचीला थोडा लहान मोठा आहे. हा, सारखेच हात का? सोडून दाखवता का? सोडा बरं.
त्याची पिशवी सांभाळा कोणतरी.
इथे तिथे नाही काय होय. हा.
बघून घ्या मित्रांनो. भया दाताला कसे आहात? सहा सहा दात आहात. सहा दात मध्ये आहे. समान रंगरूपामध्ये असलेला जोड आहे, दोन कलर मित्रांनो. जांभळा बांडात म्हणा की तेल्या जांभळा, जांभळा तेल्या कलर मध्ये कपाळाला बांड्यापणा असलेले जनावर आहात मित्रांनो.
हे हे मोठ्या मापात.
मध्यम राशीमध्ये आहेत, लय मोठे नाहीत. हा, रंगा भाशिंगाला उंचीला सारखे हात आहे आणि एकदम मापक किंमत सांगायला आज 1.25 लाख रुपये ह्याची. भैया मोबाईल नंबर सांगा.
98 50 61 68 48.
9850616848. नंबर बरोबर आहे की? 9850616848. हां, बघून घ्या मित्रांनो. सोबत आणा की नाही रे भैया कोणाला? चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील काय? आ किमतीत अजून कमी रमी होतील ना? हो म्हणालेत मित्रांनो. बघून घ्या, बैल बांधण्याच्या नादात आता ते. नाही, थोडं बांध आलेत बैलाला, त्याला बोल.
बोल द्या त्याला, बांधू द्या आधी.
हा, बांधून बोलत त्याला.
मुलाखत.
जनावर चांगले आहेत, किंमतही बरी दाखवालेत. भैया बांधा आणि इकडे चॅनलवर बोला. या इकडे, तुमचा आवाज ऐकू ना. चला.
तुम्ही बी दबको नका, ठळठळ घ्या की. तुम्ही बी कशी लाजले आणि का?
नाही, मी दबका ना. चॅनल इकडे बोला.
हो का, इकडे बोला या.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील किमतीला.
मालक मालक करतील कमी रे.
मालक कुठे गेलेत? बर बर, गेलेत. त्याला सांगा चॅनलला टाकलेत म्हणा. त्यानं सांगले असेल ना किंमत 1.25 लाख सांगा म्हणून. हा, चालते, ठीक आहे. हा, कोणता हरणा पिवळा आहे ते. उभं करा, उभं करा, उभं करा. महागावचे. दाताला कधी आलेले आहात? गेल्या वर्षी आलेले आहात. मोठ्या मापामध्ये आहात मित्रांनो, बघून घ्या. थोडा उंचीला लहान मोठा आहे काय? शिव जरा मोठा आहे वाटायला, हे लहान आहे. इकडे वडा पुढे. काय किंमत ठेवली मग? 1,40,000 सांगायला. कामाला कोण यायला? बरं, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी राहील. मोठ्या मापामध्ये जनावर आहात. एक हे खूपच मोठा आहे हो, कसा मेळ बसला यायचा? चलालेत काय सारखे? ताकदीने एक फारच जड दिसालाय. बर, मोबाईल नंबर सांगा. 9657641912. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. चालते, ठीक आहे, बांधा. जोडी हा डोळी होता हरण्या कोशा कलरमध्ये गोरे हात मित्रांनो.
हाडोळी.
दाताला दोन दोन दात हात.
दादाला दोन दोन
काय किंमत ठेवली?
75.
75,000 रुपये सांगायले. बघून घ्या, शरीराला जरा लोड हात. किंमत जास्त होती की भैया? जमून देणार की?
हो, देता.
बर, मोबाईल नंबर सांगा.
7822 85 80 41.
7822 8580 41. ह्याला जरा पलीकडे हान बरं, उंचीला सारखे हात काय?
हरण्या कोशा कलरमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. कामाला पक्के,
ओके आहेत.
कामाला लावलेली.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या.
काहीच नाही.
तू दिसेना हाला तर बाजाराजवळ उभा के.
मला काय करायचं?
अरे असं कसं कोणतं धनी व्हाय की म्हणतील लोक.
धनी म्हणा जवळ व्हायची.
होय, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा.
हा.
हा, आता तुम्हाला म्हणतात तूच होता सांगणार म्हणतात.
आता घरी
या मग गिराईक घेऊन या.
हा, सगळी गॅरंटी.
होय बा.
किमतीला कमी रमी होतील ना?
हो होतात.
काय किंमत सांगितली?
2 लाख रुपये.
2 लाख रुपये सांगायला. बघून घ्या, तांबड्या जांभळ्या कलरमध्ये जनावर हात मित्रांनो. एक कपाळाला चंद्र आहे, थोडा उंचीला लहान मोठा आहे काय?
हे मोठा आहे ते.
हां हां, थोडा 4 बोट मोठा आहे एक. किंमत 2 लाख रुपये. बा, दाताला
ते धुरे जाईल.
दाताला हे आता सहा आहे.
6 दात, कडदाताला लागाले समजा, कडदाताला जुळक हात बैल मित्रांनो, बघून घ्या. कामाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या तुम्हाला डिबल बैल. <laughs> काही करणार म्हणा की. हा, याच्या कोण्या एकदम टॉप क्वालिटीचे खात्रीचे हात आहे. कामाला दिवसभर उभं राहून. किमतीला कमी रमी होतील की? होतील की? सोडून दाखवा बरं. सोडा
थोडा घे माझ्या.
सोडा, घ्या इकडे घ्या. असं नाही काय सोबती कोणी
नाही हो, मला बोटाला लागले.
बोटाला लागले मामा, सोडू लागाव त्याला. कोणतं गाव म्हणले?
सावरगाव.
दोन्ही जोडावर घ्या.
गिराईक येईना काहीच येईना लाईक
न्या न्या वरी न्या वरी न्या.
जरा लहान मोठा आहे, अर्ध्या फुटानं फरक आहे. हां, मोबाईल नंबर सांगा.
97 64 11 47 42.
97 64 11 47 42. कमी रमी करून देणार किमतीला. चालते, ठीक आहे. बांधा. पासत गाव कुठं?
मालेगाव रोड तिरोडा नाका.
तरोडा नाका, नांदेडमधून आल्या तुम्ही पास करून. दाताला 6 दात, कामाला पक्के.
सहा सहा. कामाला पग.
बघून घ्या, तांबड्या मनेरी कलरमध्ये असलेले जनावर हात मित्रांनो. समान उंची दोन्ही सारखेच, कामाला उभं राहून चालतात.
उभं राहून उभं राहणार.
काय किंमत ठेवली?
31.
1,30,000 रुपये सांगायले. बघून ह्याचे शिंग करून घ्या की मामा.
राहिली राहिली राहिली.
राहून गेलेत. बर बर. कशाच्या ऊसाच्या केळीच्या कोण्या रानात चाललेल्या
का त्याला काला त्याला ओढा जरा इकडे.
आहेत? 1,30,000 रुपये सांगायले मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा.
97 63 75
97 63 75 20 22. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की? हां, जमून देणार. चालते, ठीक आहे. मामा, हे काय झाली जखम?
किळा निघाला.
खिळा निघालाय मध्ये. बर, चालते, ठीक.
ज्योत मामा.
आंबे सांगे.
आंबे सांगीचा जोड आहे. दाताला दाताला दोन दोन.
दोन दोन.
ह्याला महाग आहे ना जरा. काय किंमत ठेवली?
याची 1,40,000.
1,40,000 सांगाले. जांभळ्या बांड्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो, समान उंचीमध्ये, कामाला चांगले, उभं राहून चालतात.
कामाला नंबर 1, जुवाची गॅरंटी, उभं टाकून.
बर, 1,40,000 रुपये किंमत सांगाले. रंगा भाशिंगाला उंचीला समान असलेले जनावर आहात मित्रांनो, बघून घ्या दोन्ही साईड. मोबाईल नंबर सांगा.
8329.
8329 53 9897.
53. 9897.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला जमून देणार की कमी रमी होतील? हां, चालते, ठीक आहे मामा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी राहील.
गॅरंटी.
चालते तेच भैया. जगापूर कुठे येते?
हडोती.
जळकोट तालुका, जाम जळकोट कोण आल्या? बरं, तुमचं बाजार भरणार चालाय काय जांबाचा?
भरणार.
दिवाळीनंतर भरते काय?
भरते, पण लय चिखल आहे.
आता केव्हा भरते? दिवाळीला, दिवाळीला भरते. बरं बरं. तर मुहूर्त राहते काय दसऱ्या फिसऱ्याला? नाही राहते काय? कशा दाताला? चार दात. काय किंमत ठेवली? ए भैया इकडे. 1,05,000. किंमत जरा जास्त वाटाली रे. कामाला पक्के हात काय?
कामाला बघ.
हरण्या कोशा कलर मध्ये हात बघून घ्या मित्रांनो. कामाला पक्के असलेले चार दात मध्ये गोरे हात. मोबाईल नंबर सांग.
7498.
7498 55 27 09.
55. 27. 09.
तू जवळ ये नको मोबाईल मध्ये मावना चला. हाईट लय आहे तुझी. किती आहे उंची?
6 फूट.
6 फूट आहे की?
आणि अर्धा इंच 6 इंच वाढते.
हो, वाढल काय? बर बर. ए, किमतीला कमी रमी होतील की? द्या जमून.
काहीतरी कमी जास्त होती आल्यावर भेटल्या.
चालते, ठीक. ज्योत मामा.
दगडगाव.
दगडगावचे होतं. दाताला सहा दात म्हणल्या काय? सहा दात. कामाला फुल गॅरंटीचे. बर, बघून घ्या. मग 5 फूट उंचीमध्ये मोठ्या मापात असलेले जनावर आहात. कामाला उभं राहून चालतात मामा. शेतकऱ्याचेच होत बैल. <clears throat> आता रबीला लागतात मग लागणार. बर बर. काय किंमत ठेवली?
140.
1,40,000 रुपये सांगाले. दाताला नेमके आलेले जनावर आहात मित्रांनो, बघून घ्या. कामाच्या फुल गॅरंटीचे. मोबाईल नंबर सांगा.
96.
96 65 94 50 27.
65. 94. 50 27.
कमी रमी होतील किमतीला. हा, गिरायक आल्यास. चालते, ठीक आहे. होत
कौलगाव.
कावलगाव.
कावलगावचे होत. दाताला
दादाला 6 6.
सहा सहा दात. कामाला फुल गॅरंटीचे. मग काय किंमत सांगितली?
41.
1,40,000 सांगाले. कावलगाव कुठे येतो?
पूर्णा तालुक्यात.
पूर्णा तालुक्यातून आलीत मित्रांनो, बघून घ्या. उंचीला 5 फूट आहे. ते टेम्पूत लागले काय जरा पायाला मागायला? बरं बरं. मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना?
सगळी गॅरंटी.
कामाची उभं राहूनची गॅरंटी. चालते. मोबाईल नंबर सांगा.
9623788516. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. किमतीत कमी रमी होतील की?
थोडंफार तुमचा मान 100% ठेवू का?
चालते, ठीक आहे, धन्यवाद. बघून घ्या, समान उंची सारखं रंगरूप असलेले जनावर हात आहे. उट्या गिट्याला उचलून हात, मजबूत हात.